नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. राज्याचं बांबू उद्योग धोरण जाहीर, पन्नास हजार कोटी रुपयांची गुंतवणूक आणि पाच लाखाहून जास्त रोजगार निर्माण होणार. रस्त्यांवरच्या खड्ड्यांमुळे अपघाती मृत्यू प्रकरणी पीडित कुटुंबांना सहा लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. महाविकास आघाडीच्या नेत्यांचं निवडणूक प्रक्रियेविषयी राज्य निवडणूक आयोगाला निवेदन. मतदार याद्यांचा विषय राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यकक्षेत येत नसल्याचं आयोगाचं स्पष्टीकरण. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पोषण महिन्यात विविध उपक्रमांचं आयोजन, उद्या पोषण महिन्याची सांगता. आता सविस्तर बातम्या. राज्याचं बांबू उद्योग धोरण दोन हजार पंचवीस काल राज्य मंत्रिमंडळ बैठकीत जाहीर करण्यात आलं. या उद्योगासाठी पन्नास हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार असून यातून पाच लाखाहून जास्त रोजगार निर्माण होतील. या धोरणाअंतर्गत राज्यात पंधरा समर्पित बांबू क्लस्टर्स तयार करण्यात येणार आहेत. राज्यात बांबू लागवड आणि प्रक्रिया उद्योगाला या धोरणामुळे चालना मिळणार असून शेतकऱ्यांना नगदी पिकांसारखा आणखी एक पर्यावरणपूरक आणि शाश्वत उत्पन्न पर्याय उपलब्ध होणार आहे. कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी या निर्णयाबाबत समाधान व्यक्त केलं. ते म्हणाले,
याच्यामध्ये tissue culture lab, skill development, त्याच्यानंतर इंडस्ट्री असो बांबूची आणि पर्यावरण, या सगळ्या गोष्टीचं अंतर्भाव केलेला आहे. जग एका वेगळ्या संकटातून चाललंय. या संकटातून जर वाचायचं असेल तर हरितपट्टी निर्माण करावा लागणार आहे आणि बांबूच्या धोरणामधून सगळी इंडस्ट्री उभी होणार आहे, माणसाच्या गरजा पूर्ण होणार आहेत, हवेतलं कार्बन तापमान कमी होणार आहे, ऑक्सिजनचं प्रमाण वाढणार आहे, पर्यावरण सुधारणार आहे. या सगळ्या गोष्टी या धोरणातून निश्चितच साधल्या जातील.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या the people's education सोसायटीच्या विकास योजनेलाही राज्य मंत्रिमंडळानं काल मान्यता दिली. संस्थेच्या मुंबई आणि छत्रपती संभाजीनगरमधल्या नऊ शिक्षण संस्था आणि दोन वसतिगृहांचं अद्ययावतीकरण करण्यालाही यावेळी मंजुरी देण्यात आली. या योजनांमध्ये पाच वर्षांसाठी पाचशे कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबईसह अपील शाखा तसंच नागपूर आणि औरंगाबाद खंडपीठांकरता गट अ ते ड संवर्गात दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांची निर्मिती करण्याला आणि त्यासाठीच्या खर्चाच्या तरतुदीलाही मंत्रिमंडळानं कालच्या बैठकीत मान्यता दिली. इंडिया मेरीटाईम वीक दोन हजार पंचवीसच्या आयोजनाचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मंत्रालयात एका बैठकीत सविस्तर आढावा घेतला. येत्या सत्तावीस ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान हा कार्यक्रम मुंबईत गोरेगाव इथं आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी केंद्र सरकारनं मुंबईत कायमचं केंद्र उभारावं असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे.
राज्यात रस्त्यांवरच्या खड्ड्यांमुळे अपघात होऊन मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबांना सहा लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं काल संबंधित महानगरपालिकांना दिले आहेत. तसंच अशा दुर्घटनांमध्ये जखमी झालेल्यांना पन्नास हजार ते अडीच लाख रुपयांपर्यंत नुकसान भरपाई द्यावी असंही न्यायालयानं सांगितलं. चांगले आणि सुरक्षित रस्ते हा राज्यघटनेच्या कलम एकवीस अंतर्गत नागरिकांच्या जगण्याच्या हक्काचा भाग आहे, याचा पुनरुच्चारही न्यायालयानं केला आहे. राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या थेट कर्ज योजनेच्या पोर्टलचं काल इतर मागास तथा बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते अनावरण झालं. या पोर्टलमुळे अर्ज प्रक्रिया अधिक सुलभ आणि जलद होईल. पात्र व्यक्तींनी या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन सावे यांनी केलं. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काल राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांची भेट घेऊन त्यांना एक निवेदन सादर केलं. निवडणूक आयोगाच्या कामकाजात अधिक पारदर्शकता आणावी आणि त्यातल्या त्रुटी दूर कराव्या अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी ज्येष्ठ नेते शरद पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, शेकापचे जयंत पाटील, समाजवादी पक्षाचे रईस शेख यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. दरम्यान मतदार यादीत नव्यानं नाव समाविष्ट करणं किंवा नाव वगळण्याची कार्यवाही किंवा अन्य बदल करण्याचा विषय राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यकक्षेत येत नाही असं स्पष्टीकरण राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिलं. दरवर्षी सतरा सप्टेंबर ते सोळा ऑक्टोबर हा कालावधी पोषण महिना म्हणून पाळला जातो. या महिन्याचा उद्या समारोप होत आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी जिल्ह्यात या महिन्यात राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. ते म्हणाले,
जिल्ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवले आहेत. त्यामध्ये प्रत्येक अंगणवाडीमध्ये जनजागृतीसाठी सभा घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आपले लाभार्थी वयोगट हे वेगवेगळे आहेत. आपण प्रत्येक अंगणवाडीमध्ये त्यांच्याकडे अवेलेबल साहित्य आहे, त्याच्या माध्यमातून जे आहार बनवायचा आहे त्याचं सुद्धा प्रात्यक्षिक आपण अंगणवाडीमध्ये घेतलेलं आहे. ठिकठिकाणी गटसभा घेतलेल्या आहेत, तिथे त्या सभा घेतलेल्या आहेत. त्या लोकांना चांगल्या आहाराचं महत्त्व, कुपोषण कशामुळे होतं आणि ते कुपोषण टाळण्यासाठी आपण कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटी करायला पाहिजेत ह्याच्याबद्दलही आपण प्रबोधन केलेलं आहे.
डॉक्टर धानोरकर यांनी दिलेली सविस्तर माहिती आमच्या केंद्रावरून आज सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी प्रसारित होणाऱ्या प्रासंगिक या सदरात आपण ऐकू शकाल. अतिवृष्टीबाधितांसाठी सरकारनं घेतलेल्या निर्णयांमध्ये सिंचन विहिरींच्या दुरुस्तीसाठी आर्थिक सहाय्य मिळणार असून खरडलेल्या शेतजमिनी मनरेगा योजनेतून पुन्हा लागवडीयोग्य करण्यात येणार आहेत. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी मराठवाडा विभागात या दोन्ही योजनांची तातडीनं अंमलबजावणी करण्याचे निर्देश सर्व जिल्हाधिकारी आणि गटविकास अधिकाऱ्यांना दिले आहेत.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांची जयंती आज वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरी केली जात आहे. या निमित्तानं विद्यार्थ्यांमध्ये वाचनाच्या सवयीला प्रोत्साहन देणारे विविध उपक्रम सर्वत्र आयोजित करण्यात येत आहेत. धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी काल साडेसावंगी इथं पूरग्रस्तांसोबत दिवाळी साजरी केली. याविषयी माहिती देणारा हा वृत्तांत.
पुराच्या तडाख्यात सापडलेल्या या गावात पालकमंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी काल गावकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या मनात पुन्हा आशेचे दिवे पेटवले. पालकमंत्र्यांच्या हस्ते गावातील काही ग्रामस्थांना प्रातिनिधिक स्वरूपात दिवाळीनिमित्त संसार उपयोगी साहित्य, भेटवस्तूंचं वाटप देखील करण्यात आलं. आपत्तीच्या काळात पालकमंत्र्यांनी पूरग्रस्तांच्या दुःखात सहभागी होत आपली सामाजिक संवेदना जागी ठेवून कृतार्थ भाव जागवला. यामुळे पूरग्रस्तांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. देविदास पाठक, आकाशवाणी वार्ताहर, धाराशिव.
बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी काल उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाच्या अनुषंगानं विविध मागण्या सादर केल्या. कपिलधारवाडी या गावाचं पुनर्वसन तसंच हिंगणी खुर्द गावाचं स्थलांतर करावं, क्षतिग्रस्त पुलांची आणि रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती करावी या मागण्यांचा यात समावेश आहे. पूरग्रस्त पशुपालकांसाठी लातूर जिल्हा प्रशासनानं एक अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. पूरपरिस्थितीत गमावलेल्या पशुधनाच्या बदल्यात या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातल्या विविध गोशाळांमधल्या गायी, बैल, कालवडी आणि गोऱ्हे हे पशुपालकांना देण्यात येत आहेत. आपत्तीग्रस्त पशुपालकांना पुन्हा एकदा उत्पादनक्षम पशुधन उपलब्ध करून देऊन त्यांचं आर्थिक पुनर्वसन करणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. याअंतर्गत उदगीर तालुक्यातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना सोमनाथपूर इथल्या श्री गोरक्षण गोशाळेमार्फत सोळा पशुधनांचं वाटप करण्यात आलं. अतिवृष्टीग्रस्त विद्यार्थ्यांचं संपूर्ण शैक्षणिक शुल्क माफ करण्यात यावं यासह इतर मागण्यांसाठी काल बीड जिल्ह्यात माजलगाव इथं विद्यार्थी संघटनांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यामध्ये Students Federation of India, Democratic Youth Federation of India आणि अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. परभणी जिल्ह्यात मोजमाप यंत्रात तांत्रिक बनाव केल्याप्रकरणी संबंधित पीक विमा कंपनीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पालम तालुक्यात खरब धानोरा इथं Agriculture Insurance Company of Limited या विमा कंपनीच्या प्रतिनिधीनं सोयाबीन मोजणीदरम्यान हा बनाव केल्याचं उघडकीस आलं आहे. नांदेड जिल्ह्यात भोकर इथल्या दिगंबरराव बिंदू महाविद्यालयात आज पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात नामांकित उद्योजक, शैक्षणिक संस्था तसंच इतर आस्थापनांच्या विविध रिक्त जागांसाठी मुलाखती घेण्यात येणार आहेत. पात्र तरुणांनी या मेळाव्याचा लाभ घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे.
जालना जिल्ह्यातल्या जाफराबाद तालुक्यातल्या वाढोणा तांडा इथं काल दोन शाळकरी मुलांचा पाझर तलावात बुडून मृत्यू झाला. कुणाल आणि ओम आढे अशी या मुलांची नावं आहेत. या प्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यात विद्युत यंत्रणा स्थलांतरित करण्याच्या कामासाठी आज लोखंडी सावरगाव इथल्या तेहतीस किलोवॅट उपकेंद्राअंतर्गत वीज पुरवठा बंद राहणार आहे. अंबाजोगाई परिसरात मोरेवाडी, चणई, डिघोळ अंबा आदी अठरा ठिकाणचा वीज पुरवठा बंद असेल. नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन महावितरण प्रशासनानं केलं आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. राज्याचं बांबू उद्योग धोरण जाहीर, पन्नास हजार कोटी रुपयांची गुंतवणूक आणि पाच लाखाहून जास्त रोजगार निर्माण होणार. रस्त्यांवरच्या खड्ड्यांमुळे अपघाती मृत्यू प्रकरणी पीडित कुटुंबांना सहा लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचं निवडणूक प्रक्रियेविषयी राज्य निवडणूक आयोगाला निवेदन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.